नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेच्या या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पत्नीच्या छळाला कंटाळलेली पुरुषांचे छत्रपती संभाजीनगरमधील करोडी भगत आश्रम आहे. दरवर्षी या आश्रमात वटपौर्णिमेच्या एका दिवसा अगोदर पिंपळ पौर्णिमा साजरी केली जाते. यावेळी पत्नीच्या छळाला कंटाळलेले पुरुष एकत्र येऊन पिंपळ पूजा करून पिंपळाला उलट्या फेरा मारून पिंपळ पौर्णिमा साजरी करतात व महिलांना असलेले एकतर्फी कायद्यात बदल करून पुरुषांना न्याय मिळावा यासाठी दरवर्षी या पद्धतीचे उपक्रम पत्नी पीडित पुरुषांकडून राबवले जातात. यावेळी अनेक पत्नी पीडित पुरुष यांची तिथे उपस्थिती असते. पतीचा सतत छळ करणारी अर्धांगिनी नको अशी देवाकडे प्रार्थना करीत पत्नी पीडितांनी गुरुवारी करोडीत पिंपळाच्या झाडाला उलट्या प्रदक्षिणा मारत पिंपळ पौर्णिमा साजरी केली. या प्रसंगी पत्नी पीडितांनी विविध घोषणा देत पुरुषांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन करण्याची मागणी केली. करोडी येथील पत्नी पीडित आश्रमात दरवर्षी वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात येते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी महिला वटपौर्णिमेचा सण साजरा करतात. मात्र आज घडीला कौटुंबिक वादातून पती पत्नीचे खटके उडण्याचे प्रकार वाढत आहे. देशातील बहुतांश कायदे महिलांच्या बाजूने असल्यामुळे महिला या कायद्याचा दुरुपयोग करून पती व त्यांच्या कुटुंबियांना छळ करतात असा आरोप पत्नी पीडितांकडून केला जात आहे. पती पत्नीच्या या वादामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले असून महिलाप्रमाणेच पुरुषांनाही कायद्याचे संरक्षण मिळावे. पत्नी पीडितांना आधार देण्यासाठी ॲडव्होकेट भारत फुलारे व सुरेश फुलारे यांनी उद्योगनगरीतील करोडी गावात आश्रम सुरू केलाय. या आश्रमात दरवर्षी विविध उपक्रम राबवून पत्नी पीडितांचे समुपदेशन करून त्यांना मोफत कायदेशीर मार्गदर्शन केले जाते. करोडीच्या आश्रमात पत्नी पीडितांनी विविध घोषणा देत व गाणी गात पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा मारत छळ करणारी अर्धांगिनी नको रे बाबा अशी प्रार्थना देवाकडे केली. आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी संजय निकम, छत्रपती संभाजीनगर.